राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहे. राज्य सरकार हे सर्वात मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. थकबाकीदार शेतकरी आणि थकबाकीची माहिती जिल्ह्या जिल्ह्यातून मागवण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. यावर्षी राज्यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी काल 9 ऑक्टोंबर 2025 रोजी शासन निर्णय GR काढण्यात आला आहे. त्यानुसार सर्व 31 जिल्ह्यातील भरपाईसाठी पात्र झालेल्या तालुक्यांच्या याद्या जाहीर करण्यात आल्या आहे. पात्र याद्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता, येथे जिल्हा व त्यासमोर जिल्ह्यातील पात्र तालुक्यांची नावे देण्यात आली आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी, शेतजमिनीच्या नुकसानीसाठी व पशुधन व इतरही नुकसानीसाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयाचा हप्ता वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू करण्यात आली आहे. 2 ते 3 दिवसांमध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हप्ता जमा करण्यात येणार आहे. पॅकेजचे ठीक आहे, आता शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करा. 29 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले असून भरपाईसाठी शासनामार्फत पॅकेज जाहीर करण्यात आले. आता ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होत आहे. मध्य प्रदेश खोकला सिरप मृत्यूकांड. मृत्युमुखी पडलेल्या चिमुकल्याची संख्या 24च्या वर झालेली असून या मृत्यूकांडाला जबाबदार असलेल्या श्रीसन फार्मा कंपनीचे संचालक गोविंद रंगनाथ याला चेन्नई येथून अटक करण्यात आले आहे. दिवाळीसाठी यंदा आनंदाचा शिधा योजनेचे नियोजन नाही. लाभार्थ्यांना 100 रुपयामध्ये साखर, डाळ, रवा, तेल आदी वस्तू देण्याची आनंदाचा शिधा योजना बंद झाल्यासारखे दिसून येत आहे. लाभार्थ्यांमध्ये निराशा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करा, यासाठी उद्धव सेना आली रस्त्यावर. शेतकरी व शेतमजुरांच्या न्यायासाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला असून केली भरपाईची मागणी. जमिनीत पाणी मुरेना, सोयाबीन व कापूस वेचणी करता येईना. अतिवृष्टीमुळे झालेल्या मुसळधार पावसामुळे काही शेतजमिनीमध्ये अजूनही पाणी साचून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन काढणी आणि कापूस वेचणी करता येत नाही. पीक नुकसानीपोटी मिळणार 1201 कोटी रुपये. EKYC विना 553 कोटींचे वाटप सुरू. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नवीन निकषानुसार दिवाळीपर्यंत अनुदान होणार खात्यात जमा. खरडून गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टरी 47,000 रुपये.
रब्बीसाठी मोफत बी बियाणे देण्याची मागणी. यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना रब्बीसाठी लागणारे बियाणे मोफत देण्याची आता मागणी होत आहे. शिवसेनेच्या वतीने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत किटचे वाटप करण्यात आले. बीड जिल्ह्यातील अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले. सीसीआयच्या कापूस नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली आहे. भारतीय कापूस महामंडळाला MSP दराने कापूस विकण्यासाठी कपास किसान ॲपवर ऑनलाईन नोंदणी करण्याची अंतिम मुदत ही 31 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मजुरीचे दर गगनाला भिडल्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन काढणीला हार्वेस्टरला दिली अधिक पसंती. पावसाची उघडझीप मिळताच अनेक ठिकाणी सोयाबीन पिकाची काढण्याचे काम आता सुरू झाले आहे. मात्र सोयाबीनचा उतारा घसरला. आमदार राकेश पवार यांच्याकडून अतिवृष्टीग्रस्तांसाठी 21 लाख रुपयांची मदत जाहीर. अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना उदरनिर्वाहाचे संकटासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. लाडकीच्या eKYCला सर्व्हर डाऊनचा खोडा. तासनतास OTP येत नसल्याने लाडक्या बहिणी वैतागून गेल्या आहे. संकेतस्थळ देखभाल व दुरुस्तीकडे पाठवण्याची मागणी करण्यात येत आहे. खरडून गेलेल्या जमिनीच्या पंचनाम्यासाठी पथके तयार करण्यासाठी प्रत्येक तालुकास्तरीय पथके तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहे. 14 ऑक्टोबरपर्यंत सर्व पंचनामे करण्याचे निर्देश देण्यात आले. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे उत्पन्न निम्म्यावर आले आणि दाणेही काळवंडले. सोयाबीन पिकाच्या शेतमालाचा दर्जा घसरल्याने बाजारात योग्य भाव मिळत नसल्याने अनेक शेतकरी झाले हवालदिल. गतवर्षीच्या अतिवृष्टीतील नुकसान भरपाईसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 37 कोटी रुपये खात्यात होत आहे जमा. गतवर्षी सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांना मिळत आहे आता भरपाई. भेसळखोरावर कडक कारवाई होणार. 10 लाखाचे भेसळ खाद्यतेल जप्त. सततच्या पावसाने मोसंबीच्या फळगळतीला झाली वाढ, शेतकरी चिंतेत. अतिवृष्टीमुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळबागांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी केली भरपाईची मागणी. शेतकऱ्यांना योग्य पीक विमा भरपाई द्या, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे कडक निर्देश. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि हेक्टरी 70,000 रुपयांची आर्थिक मदत करावी या मागणीसाठी शेतकऱ्यांचे भीक मागो आंदोलन. आता ओबीसीचा एल्गार मोर्चा, आरक्षण बचावासाठी मोर्चा. मराठा समाजाला सरसकट ओबीसी कुणबी प्रमाणपत्र देऊ नये व इतर मागणीसाठी ओबीसी बांधवाकडून मोर्चे काढण्यात येत आहे.
मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांचा समावेश. दुग्ध विकास प्रकल्पाचा दुसरा टप्पा. विदर्भ व मराठवाड्यामध्ये 19 जिल्ह्यामध्ये होणार विस्तार. राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळामार्फत विदर्भ आणि मराठवाडा विभागामध्ये दुग्ध विकासाचा दुसरा टप्पा राबविण्यात येत आहे. कुंभमेळ्याच्या रस्त्याकरिता 14,000 कोटी रुपये शासनामार्फत मंजूर करण्यात आले आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी फक्त 2215 कोटी रुपये. लोकनायक प्रकाश पोहरे यांचा शासनाला सवाल. पिके हातातून गेली, शेतकरी हवालदिल. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुराचा तडाखा आताही सुरूच. पिकांचे नुकसान थांबेना. यावर्षी अतिवृष्टी व पुरामुळे ऑगस्टमध्ये सर्वाधिक झाले पिकांचे नुकसान. अहवाल प्रशासनामार्फत शासनाकडे सादर. कितीही बोजा येऊ द्या, सरकार शेतकऱ्यांना भरीव मदत करणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. दिवाळीपूर्वी सरकार शेतकऱ्यांना सर्व nukshan bharpai देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. एररमध्ये अडकली लाडक्या बहिणींची eKYC. बहिणींच्या हप्त्यासाठी eKYCची प्रक्रिया आता अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र eKYC करताना बहिणींना अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सलग 2 दिवस पूरग्रस्तांना तांदूळ, तूरडाळ मोफत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पूरग्रस्त कुटुंबियांना 2 ते 3 किलो धान्य मोफत दिले जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी संघटना आक्रमक. अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत द्या, अशी मागणी आता करण्यात येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यासह विदर्भामध्ये काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली आहे. आपत्तीग्रस्त उपाशी राहणार नाहीत याची दक्षता घ्या. राज्यामध्ये उद्भवलेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये कोणीही अन्नधान्य अभावी उपाशी राहणार नाही याची तात्काळ दक्षता घ्यावी, असा आदेश अन्नपुरवठा आयोगाचे अध्यक्ष यांनी दिले. अतिवृष्टीने दसऱ्याच्या झेंडूचा झाला खराटा. 43 हेक्टरवरील फुलशेती गेली पाण्यात. ऐन सणासुदीच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे झेंडू फुलांची शेती पाण्यात गेली असून शेतकरी झाले हवालदिल. अतिवृष्टीग्रस्तांना जिल्हा प्रशासनाकडून 1 कोटी 83 लाख रुपयांची मदत मंजूर. बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे जिल्हा प्रशासनाने तातडीने मदतीचे पाऊल उचलले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ई पीक पाहणी केवळ 39% झाली आहे. अतिवृष्टी आणि पीक पेरा भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी झाले हैराण. अनुदानापासून वंचित राहण्याचे शेतकऱ्यांमध्ये भीती. अतिपावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब. संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला असून उभ्या सोयाबीनच्या पिकाला कोंब फुटू लागल्याने शेतकरी झाले हवालदिल. जिंतूर येथे आदिवासी समाज बांधवाचा तहसील कार्यालयावर उलगुलान मोर्चा. बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी अनेक जिल्ह्यांमध्ये आदिवासी बांधवाकडून आता मोर्चे काढण्यात येत आहे.
यंदाची दिवाळी गोड होणार, पण नव्या वर्षात डाळीचे दर भडकणार. यंदा परतीच्या पावसाने मराठवाड्यातील कोरडवाहू क्षेत्रातील कडधान्य पिकाला फटका बसल्यामुळे विविध डाळीचे दर वाढणार आहे. बोगस प्रमाणपत्रावर नोकरी मिळवणाऱ्यांना होणार जेल. दिव्यांग प्रमाणपत्राचा अवैध पद्धतीने वापर करून नोकरी मिळवणाऱ्यांची तपासणी होणार असून बोगस प्रमाणपत्र धारकांना होणार कारावास. सततच्या पावसाने कापसावरील बोंडअळीचा प्रादुर्भाव. अतिवृष्टी पावसामुळे सोयाबीन सडली, तुरीवर बुरशीजन्य रोग वाढला असून कापसावरील बोंडअळीचा प्रादुर्भाव आत्ताच मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत होणार जमा. अतिवृष्टीमुळे राज्यात आतापर्यंत 60 लाख.